हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत सुका जवळा पावटे, दाखवते मी तुम्हाला. हा थोडीशी वेगळी आपली रेसिपी आहे. बघा, हे आपला सुका जवळा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे वांगं आणि ज्या पावटा असतं ना आपलं, हे बघा पावटा बटाटा, ह्याची आज आपण मिक्स भाजी करणार आहोत. जवळा टाकू खूप छान लागते. याच्या शेवगाची शेंग शेंग असती तर अजून मजा आली असती, पण आपल्याला शेवग्याची शेंग नाही भेटली. तर आता इथे मी टोप ठेवलेलं आहे गॅसवरती तापत, तेल ओतते थोडंसं. आपण लसूण टाकून घेऊया. दोन लसूण घेतलेले आहेत, मध्ये तो थोडेसे चेचून टाकलेली होती मी. त्याला व्यवस्थित आपण तांबूस कलर येईपर्यंत ठेवूया. तर तांबूस कलर पण आला आहे, काळा पण थोडासा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हिंग टाकते. अगदी गावच्या पद्धतीनेच मी बनवणार आहे. थोडंसं याला परतून घेऊया. तर चूल नाही म्हणून आता तुम्हाला चुलीवरच्या पण रेसिपी दाखवल्या असत्या. आता याच्यामध्ये आपण जो जवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो टाकणार आहे. त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया. त्याला मी मोठ्या गॅसवरती व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि जे आता आपण हे धुवून वगैरे घेतलेलं आहे पावटा वांगं, हे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल तिखट, तुम्हाला लाल तिखट जसं पाहिजे तसं टाका. कोणाला झणझणीत लागतं, कोणाला जास्त तिखट आवडत नाही. त्याच्यामध्ये मी थोडं तीन चमचे मी जवळजवळ लाल तिखट टाकले, थोडं थोडं म्हणजे अर्धा अर्धा पडतं आहे. तीन चमचे टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी ओतून घेऊया. थोडंसं मोठ्या गॅसवरती एक उकळ येऊन देऊया त्याला.
गॅस मो मोठा गॅस ठेवले, त्याला व्यवस्थित उकळ येऊन देऊया छानपैकी. त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पटकन उकळ येईल आपली. आपले मस्त बारीक गॅसवरती आपलं एक उकळ येऊन दिलं. आपण थोडंसंच पाणी टाकलं होतं त्याच्यात. आता आपण वाटण टाकायचं, जे मी व नेहमी सांगते तुम्हाला, मी वाटणाची रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवर. थोडंसं वाटण आणि कधी नाही तर मला एक छोटीशी कैरी भेटली, ही बघा, ही कैरी आपण त्याच्यात टाकणार आहोत. छोटी होती कैरी, हे बघा, छोटी असल्यामुळे त्याची साल जास्त काढली नाही तरीही चालते. आपण थोडंसं वाटण टाकून बारीक गॅसवरती ठेवायचं. आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे आणि याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. मी आता याच्यावर झाकण ठेवलं आणि वरती पाणी ठेवलं. त्याला पाच ते सात मिनटं, कारण बटाटी आहेत, वांगं आहे, दाणे आहेत ते आपले पावट्याचे, ते शिजायला वेळ लागतं, म्हणून हे पाच ते सात मिनटं आपण झाकण ह्याच्यावरती असंच ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण आपलं बघायची भाजी कशी झाली ती. आता आपल्याला सात मिनटं होऊन गेलेली आहे, मस्त उकळ आलेली आहे. हे जे जे आपल्या प्लेटमध्ये पाणी आहे ना, ते पण आपण असंच ह्याच्यात ओतून घेऊया. तुम्ही पातळ पण हे भातावरही करू शकता आणि सुकंही करू शकता. मस्त आपलं झालेलं आहे छानपैकी. ते दाणे पण शिजलेले आहेत, ते बघा दिसतं ना, दाणे पण मस्त शिजलेले. आता याला चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया. आपली पावट्याचं सुकटवणी तयार झालेलं आहे. आवडली अशी रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. कोथिंबीर वगैरे असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाका. आपल्याकडे काही इथे गावाला कसलं हे नाही आहे, त्यामुळे मी नाही टाकले. कढीपत्ताही टाका तुम्ही.
छान आपले सुकटवणी पावट्याच्या भातावर. अजून तुम्हाला पातळ करायचं असेल तर पातळही करू शकता, सुकं पाहिजे असेल तर सुकंही करू शकता. मी मिडियम ठेवले, जास्त पातळही नाही केले, जास्त सुकं पण नाही केलेले. ही आपली रेसिपी तयार आहे.